नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी इथं कापून घेतलेला आहे, पाठीमागचा भाग आहे हा. तर आपण आज पाठीमागची लेस ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत, साधी सोपी. तर बघा, हे अस्तर आहे आणि हे ब्लाऊज पीसामधलं आहे. हे बघा या पद्धतीने. तर एकदम सिल्की साडी आहे ही. तर बघा, याची वाली लांबी आहे 14.5 आणि याची गडी आहे 11, याचं शोल्डर आहे 5.5 आणि मोंढा आहे 5.5 या पद्धतीने. आणि इथं घेतलेला आहे 1.5 इंच. तर आता आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.25, तुम्ही 2.5 पण घेऊ शकता. गळ्याची उंची आहे 10, तुम्ही गळ्याची उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, 8, 9, 10 तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी. तर बघा, इथं घ्यायचं आहे आपल्याला 2.5, इथं घेतलेले 2.25 आणि इथं घेतलेलं आहे 2.5. तर बघा, याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याचा गोलच गळा घेणार आहे मी. तुम्ही याचा पान गळा किंवा चौकोनी गळा तुम्हाला जसा आवडेल तुम्ही तसा घेऊ शकता. तर बघा, असा गोल राऊंड देऊन घ्यायचा या पद्धतीने आणि आता कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथं थोडासा बाहेरून घेतलेला या पद्धतीने. तर बघा, आता हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने असा झाला आहे. तर आता हे जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे हे आपल्याला सरळ ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे सोयीचं घेऊन घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि याच्यावरती अस्तर घ्यायचं आहे आणि हे ठेवून याच्यावरती पिना साईडने सगळीकडून पॅक करून घ्यायचे आहे. म्हणजे सिल्की कापड आहे, सरकणार नाही मग इकडे तिकडे, त्याच्यासाठी आपल्याला पिना याला टक करून घ्यायचे आहे. तर चला याला पिना पॅक करून घेऊया. तर बघा, मी पिना पॅक करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला अशी गळ्याला टिप मारून घ्यायची या पद्धतीने इकडून, आणि इथं कंबरपट्टीला पण इथं पण टिप मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला कंबरपट्टी लावायची असेल तर तुम्ही कंबरपट्टी पण लावू शकता. तर बघा, आता आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे आणि अशी टिप मारून घ्यायची आहे अशी.
तर बघा अशी पण टीप मारून घेतली आणि अशी पण टीप मारून घेतलेली आहे आणि मधला का ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे टक कट मारून घेतलेले आहे. असे पलटायला एकदम सोपे जाते. तर हे आपल्याला जी टीप मारेल आहे त्याला आपल्याला सांभाळून कट मारून घ्यायचे आहे छोटे छोटे. आणि आता इथून आपल्याला पलटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता हे चांगलं सेट करून सगळ्या बाजूने पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने असं सोयीचं करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला अशी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे कडाकडाला आणि इथं पण एक कडाला अशी टीप मारून घ्यायची आहे. आणि नंतर मग आपल्याला असं उलटं करून सगळ्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड हे ब्लाऊज पीसाचं कट करून घ्यायचं आहे. तर बघा सगळीकडून टिपा मारून घेतलेला आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने आणि टिपा पण मारून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याच्यावाल्या पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे या पद्धतीने असे. तर इथून आपल्याला असे 4 घ्यायचं आहे, 4 इंच आणि उभा पण आपल्याला 4 4.5 इंच घ्यायचं आहे आणि इथं अर्धा इंच या पद्धतीने अशी तिरकी टक्स घ्यायचा आहे दोन्ही कोण. तर बघा उभे टक्स घेतलेले आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी अशी लेस घेतलेली आहे, तुम्हाला जी आवडून तुम्ही ती लेस लावू शकता. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. मोठी लेस असली तर तुम्ही दोन्ही साईडना पण टीप मारायची आहे या पद्धतीने, इकडून एक आणि इकडून एक. छोटी असली तर एकच मारायची आहे. तर बघा आता आपण ही गोल राऊंडने अशी लेस लावून घेऊया.
तर बघा या पद्धतीने आपली लेस लावून झालेली आहे. साधा सोपा अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्ही अजून एक पण लावू शकता अशी राऊंडनी, या पद्धतीने अजून पण एक लावू शकता. तर कस्टमरला एकच पाहिजे होती म्हणून मी एकच राऊंड घेतलेली आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला याला नॉट तयार करून घ्यायची आहे याच कापडाची. तर बघा आपल्याला 1 इंच असं उभं कापड कापून घ्यायचं आहे या पद्धतीने. असे सरळ दोन आपण कापून घेऊया दोन इकडचे दोन नॉट तयार करण्यासाठी. तर बघा या पद्धतीने मी अशी 1 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अशी या साईडने अशी पलटून घ्यायची अशी आणि आपल्याला इथं अशी टिप मारून घ्यायची आहे इथून तिथून, म्हणजे आपल्याला अशी छोटी अशी नॉट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही आयती येते ती पण लावू शकता, पण कस्टमरला हीच पाहिजे होती याचीवाली. तर बघा आता आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे एकदम थोडासा अंतरावरती. हे बघा या पद्धतीने अशी. तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घेतलेली आहे. हे बघू शकता तुम्ही एकदम अशी खेटून. तर आता हे उरलेलं कापड साईडचं आपल्याला थोडं थोडं कट करून टाकायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर सुई धागा घ्यायचा आहे आपल्याला, अशी गाठण मारून घ्यायची आहे आणि या पद्धतीने या टोकाला आपल्याला एका याच्यामध्ये असे घालून आपल्याला असं पॅक दोरा करून घ्यायचा आहे या पद्धतीने, म्हणजे त्याची गाठण बसली पाहिजे. हे बघ एका साईडने अशी. मग आपल्याला हे सुईचं टोक पाठीमागचं असं घालून घ्यायचं आहे इथं आणि इकडून काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला दम्माने या साईडने थोडंसं कापड आतमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पलटायला मग सोपं जातं. थोडंसं कापडमध्ये गेलं की मग आपल्याला एकदम सोपी अशी पलटायला जाते या पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला अशी मागं उडीत उडीत यायची आहे आणि ही अशी साईडला अशी मागं घ्यायची आहे. तर हे बघा अशी नॉट आपली तयार झालेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा पण बारीक टिप मारून बारीक पण काढू शकता नॉट. तर हे बघा आपली नॉट आता रेडी झालेली आहे. तर आपण आता अशीच दुसरी पण तयार करून घेऊया. पहिले याला आपल्याला खाली लटकन करून घ्यायचे आहे. तर बघा याचाच कापड आपल्याला चौकोनी कापड घ्यायचं आहे. तुम्ही 1 2 3 लावू शकता, तुम्हाला किती लटकन पाहिजे या पद्धतीने अशी आपल्याला चौकोन काढून घ्यायचे आहे.
अशी तिरकी घेऊन या पद्धतीने इथं असं पॅक करून घ्यायचं आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, मी दोन्ही तयार करून घेतलेले अशा नॉट या प्रकारे. तर बघा, आता आपल्याला इथून आपल्याला 2.5 इंचावरती आतमधून इथं पॅक करून घ्यायचे आहे. हे बघा, इथं आता ह्या पॅक करून घेते मी अडीच अडीच इंचावरती. तर बघा, मी अडीच अडीच इंचावरती पॅक करून घेतलेलं आहे. तर बघा, सुंदर अशी आपली रोजची वापरण्यासाठी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे, लेस ब्लाऊज डिझाईन आणि असे नॉट तयार घेतलेले आहे करून एकदम सुंदर असे. तर तुम्हाला आजची ब्लाऊज डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.